शिर्डी येथील साई आश्रम धर्मशाळा एक हजार रूम येथे विश्व हिंदू परिषदेच्या युवा संत चिंतन वर्ग सोहळा पार पडलाय. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी महामंडलेश्वर स्वामी रमेश गिरीजी महाराज, स्वामी शिवानंद गिरीजी महाराज, विहिंप केंद्रीय मंत्री अशोक तिवारी यांच्या हस्ते उद्घाटन झालंय. विश्व हिंदू परिषद उपलब्धी व स्थापनेमागची भूमिका याबद्दल विहिप केंद्रीय मंत्री अशोक तिवारी यावेळी यांनी सविस्तर माहिती दिली आहे. डिजिटल युगातील सामाजिक धार्मिक आव्हाने व संतांची भूमिका याबद्दल मार्गदर्शक तसेच आरोग्य माहिती व आयुष्यमान भारत योजनेबद्दल डॉक्टर ऋषी आचार्य यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रातील नद्यांचं पाणी स्वच्छ करण्याची मागणी संतांनी केली असता पालकमंत्री यांनी महाराष्ट्रातील सर्व नद्यांचं जलशुद्धीकरण करणार असल्याचं आश्वासन दिलंय. दिनांक सहा ऑक्टोबर रोजी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी युवा चिंतन वर्गाला भेट देऊन संतांचा आशीर्वाद घेतले, तसेच विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कामाचं कौतुक केलंय. यावेळी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं राधाकृष्ण विखे पाटील, विश्व हिंदू परिषदेचे पालक हेमंतराव हरहरे तसेच श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे कार्यकारी अधिकारी यांना सन्मान चिन्हे देऊन सत्कार करण्यात आलाय. पंचपरिवर्तन बद्दल मार्गदर्शक विहिपचे हरीश कुलकर्णी यांनी केलंय. राष्ट्रनिर्माता राष्ट्रनिर्माणात संतांचं योगदानाबद्दल विहिप केंद्रीय मंत्री विनायकराव देशपांडे असलेल्या महत्त्वाच्या भूमिकेबद्दल सविस्तर माहिती सांगितली. धर्माचार्यांनी समाज प्रबोधन करताना पाळावयाचे संकेत पूज्य चिदंबरम साखरे महाराज यांनी सांगितले. तर हिंदू समाजासमोरील समस्या विहिप केंद्रीय मंत्री हरिशंकरजी यांनी सर्वांसमोर मांडल्या आहे. दिनांक सात ऑक्टोबर रोजी संतांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यात सहयोग कसा द्यावा याबद्दल मार्गदर्शक विहिप केंद्रीय मंत्री अशोकजी तिवारी यांनी केलंय. श्री साईबाबा व संतांच्या विषयी चुकीची माहिती पसरवणाऱ्या विकृतीला प्रत्युत्तर देणं गरजेचं असल्याचं मुक्त चिंतन व प्रश्नोत्तर माननीय अशोक तिवारी, राठी महाराज, मेटे महाराज यांनी घेऊन राष्ट्र निर्माणात संतांनी कीर्तनकार यांनी योगदान देण्याचा यावेळी संकल्प करण्यात आलाय. या कार्यक्रमाचा समारोप सरलाबेट येथील महंत रामगिरीजी महाराज यांनी करताना सांगितलं की श्री साईबाबांनी कसं सनातनी संस्कृतीचं जतन केलं, श्री साईबाबांबद्दल होणाऱ्या अफवा आपण सर्व संत महंतांनी थांबवाव्या असं स्पष्ट केलंय. या कार्यक्रमासाठी विहिपचे क्षेत्र प्रमुख संजय मुरगदाळे, विभागमंत्री सुनील खिस्ती, जिल्हा मंत्री विशाल वाघचौरे, जिल्हा सहमंत्री सुरेंद्र महाले, बजरंग दल जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक व सचिन तांबे, ईश्वर टिळेकर, शुभम ताम्हाणे, योगेश मखाणा, दीपक शिनगर, प्रशांत बहिरट, विठ्ठल रोडे, मिलिंद चवंडके, दीपक भोसले, आकाश कोकाटे, कृष्णा परदेशी, आदित्य वाणी, ऋषभ अग्रवाल, सुदर्शन, दुर्गा वाहिनीच्या पूजा लष्करे, गीता परदेशी, सौ आशा महाले, वैष्णवी कावेरी, सोनाली समृद्धी, व्यवस्था प्रमुख सुरेंद्र महाले आदींनी विशेष परिश्रम घेतलेत.
आचार्य म्हणवणारे आणि हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात साईबाबा मुसलमान आहेत. कोण आहेत साईबाबा? मी स्वाभिमानाने सांगेल, साईबाबा जेव्हा शिर्डीत आले, बालक होते, योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांची त्यांची दृष्टादृष्ट झाली. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभ या गती अनेकांची. शिर्डीकरांना माहित नव्हतं साईबाबा कोण आहेत. गंगागिरी महाराजांनी सांगितलं, जेव्हा साईबाबांकडे पाहिलं महाराज चकित झाले, अरे ही मूर्ती इथं कशी आली? हेच महात्मा शिर्डीचं भाग्य चमकवणार आहेत. हे शब्द त्यावेळी गंगागिरी महाराजांचे होते साईबाबांबद्दल. साईबाबा राहत होते मस्जिदीमध्ये, त्याला द्वारकामाई म्हणत होते. साईबाबांनी दोन्ही त्या ठिकाणी लावलेली आहेत. एखादा मुस्लिम मौलाना किंवा सुफी संत तरी दोन्ही लावित असतो का? त्या ठिकाणी आरती, घंटानाद, आरती नेहमी होत असे. राम जन्मोत्सव, रामनवमीचा उत्सव शिर्डीमध्ये साईबाबांनी सुरू केलेला आहे. कोणी मुसलमान राम जन्मोत्सव करीत असतो का? कृष्ण जन्मोत्सव साईबाबांनी शिर्डीत सुरू केलेला आहे. एवढंच नाही तर राम, लक्ष्मण, सीता, हनुमान या मूर्ती साईबाबांनी आणून ठेवलेल्या होत्या आणि साईबाबांची इच्छा होती इथं शिर्डीत राम मंदिर व्हावं. ते अजूनही झालेलं नाही, हे दुर्दैव आहे. एकदा बगाटे साहेब इथं ज्यावेळेला अधिकारी म्हणून होते, ते आमच्याकडं भेटायला आले होते. मी त्यांना हा मुद्दा मांडला होता की साईबाबांनी मूर्ती आणून ठेवलेल्या आहेत, आज त्या वस्तू संग्रहालयामध्ये त्या मूर्ती आहेत. बाबांची इच्छा होती की राम मंदिर या ठिकाणी व्हावं शिर्डीमध्ये, पण ते अजूनही झालेलं नाही. त्यावेळेला बगाटे साहेब म्हणले होते काही हरकत नाही. त्यांनी जागा सुद्धा मला दाखवली होती, पण नंतर त्यांची बदली झाली, अजूनही ते झालेलं नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारच्या एक महात्म्यांना आपण मुस्लिम ठरवण्याचा प्रयत्न करणारे आपणच आहोत. हे वस्तुस्थिती आपण का समजून घेऊ नये? अशा अनेक समस्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या समस्या निर्माण होतात त्या त्या वेळेला त्या विषयाची माहिती असणारे जे काही महात्मे आपल्या परिसरातले असतील तर आपण त्यांच्याशी संपर्क करून अशा महात्म्यांना सुद्धा आपण समजावून सांगितलं पाहिजे की अशा प्रकारचे विवाद आपण निर्माण करता कामा नये. कारण शिर्डी शेकडो कोटींचा टर्नओव्हर या ठिकाणी शिर्डींचा प्रत्येक वर्षी होत असतो. शिर्डी संस्था सरकारच्या ताब्यात आहे. एकदा मी हा मुद्दा मागे उपस्थित केला होता. आजपर्यंत देशामध्ये एकही चर्च, एकही मस्जिद, एकही बुद्धविहार सरकारच्या ताब्यात नाही. फक्त हिंदूवर मंदिरच का? शिर्डी संस्थांचं नियंत्रण सरकारतर्फे होतं. पंढरीचं, पांडुरंगाचं, वारकऱ्याचं दैवत ते मंदिर देखील सरकारच्या ताब्यात आहे. आळंदी देखील ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता, पण काही वारकऱ्यांनी संघर्ष केला, ते थांबलं. असे किती मंदिर आहेत? मोठादेवी मंदिर आहे, मुंबईचं गण गणपती मंदिर आहे, लालबागचा राजा. एखाद्या देवस्थानचं ज्या उत्पन्न वाढतं त्यावेळेला सरकार त्याकडं, सरकारची नजर त्याकडे जाते आणि सरकार ते मंदिर ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतं. मग कोट्यवधी अब्जावधी रुपयाचा टर्नओव्हर असणारे काही मस्जिदी आहेत. दिल्लीमध्ये जामा मस्जिद सारखी मस्जिद असेल, चर्च असतील. राहुरी तालुक्यामध्ये ब्राह्मणी उमरेजवळ, त्या ब्राह्मणीला एक प्रकार घडला. काही आदिवासी मंडळी आहेत तिथं जास्त, त्या आदिवासी लोकांना ख्रिश्चन बनवण्याचे प्रयत्न झाले. काही एक फादर होता आणि तो प्रयत्न करीत होता. त्या ठिकाणी एक माता होती भिल्ल समाजाची, तिने विरोध केला विरोध केला आणि त्या पादरीवर केस टाकली. आणि त्या फादरवर जेव्हा केस झाल्यानंतर चौकशीमध्ये हे कळालं की शेकडो कोटीचा टर्नओव्हर त्या ठिकाणी होता धर्मांतरण करवण्याकरता. हे जेव्हा आम्हाला कळालं, आम्ही त्या ठिकाणी गेलो. रक्षाबंधनचा दिवस होता, रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि मी त्या मातेला शाबासकी देण्याकरता गेलो की एक त्याची आई रडत होते, म्हणजे महाराज आम्ही मजुरी करणारे लोक आहोत. त्याची पत्नी आणि आई माझ्याकडे आली, रडायला लागली. आमच्या घरातला कमवता मुलगा आहे, तो धर्माचं कार्य करीत होता, पण एकदम त्याच्यावर जर हल्ला झाला अशा त्याच्याजवळ सुद्धा काही पर्याय नव्हता. पण आज तो मुलगा जेलमध्ये आहे. तर अशा वेळेला एक सहकार्य व्हावं ही एक अपेक्षा आहे. सरकारपर्यंत हे विचार पोहोचावे.
आणि काही लोकांची नावं त्यांनी घेतली, विशेषतः त्या मुस्लिम लोकांना सोडून देण्यात आलं आणि काही हजर नसताना त्यांना पकडून त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलेलं आहे की जे हजर नव्हते तिथं. तर हा जो अन्याय होतोय हा अन्याय इथून पुढे घडता कामा नये, कारण गोमातेचं संरक्षण हे आपलं कर्तव्य आहे. तर अशा प्रकारे गोरक्षणाचं कार्य मोठ्या प्रमाणात बजरंग दल, हिंदू विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून होत असतं. येथे उपस्थित सर्व संत महंत, उपस्थित स्वामीजी, सर्वांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि वाणीला विश्राम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, श्री साईनाथ महाराज की, सब संतन की. भुवन ते जय अर्णव ते विश्रांचे चंद्र जय लांछन मार्कंडये आपहीन हे समनाही सदा सज्जन किंबहुना सर्वसुखी पूर्ण होई लोकी वज्रवादी पुरुषे अखंडित अनेक गर्भोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विले होमाई हेथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान प्रसाद येणे वळे ज्ञानदेव सुखिया येणे वळे ज्ञानदेव येणे वळे ज्ञानदेव सुखिया. पुंडलिक वरदा हरी.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.